VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूरजवळ आयशर व मालवाहू ट्रकचा भीषण अपघात, ॲडव्होकेट अविनाश पाटील यांची देवदूतासारखी मदत, आरटीओकडून पंचवीस हजारांचे बक्षीस जाहीर. नवापूर शहराजवळ राष्ट्रीय महामार्गावर अपेक्स हॉटेलजवळ आज आयशर टेम्पो आणि मालवाहू ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात धुळे येथील तीन प्रवासी गंभीर जखमी झाले. एका जागरूक नागरिकाच्या तत्पर मदतीमुळे त्यांना वेळेत वैद्यकीय उपचार मिळू शकले. अपघाताची तीव्रता इतकी होती की धुळ्याचे रहिवासी योगेश राजेंद्र माळी वय अडतीस, राकेश अंकुल भिल वय पस्तीस आणि आजेश हे रस्त्यावर रक्ताच्या थारोड्यात पडले होते. याचवेळी घटनास्थळावरून जात असलेले ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी कोणताही विलंब न करता माणुसकी दाखवत पुढाकार घेतलाय. त्यांनी आपल्या खासगी वाहनातून तीनही जखमींना तात्काळ नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. ॲडव्होकेट अविनाश पाटील यांच्या तत्पर आणि धाडसी मदतीमुळे जखमींच्या जीवाला मोठा आधार मिळाला असून त्यांचे प्राण वाचण्यास मोलाची मदत झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेत जखमींची प्रकृती जाणून घेतली. महामार्गावरील अपघातग्रस्तांना देवदूतासारखी मदत केल्याबद्दल आरटीओ अधिकारी उत्तम जाधव यांनी ॲडव्होकेट अविनाश पाटील यांना पंचवीस हजार रुपयांचे रोख बक्षीस जाहीर केले. वाहन चालविताना प्रत्येकाने नियमांचे पालन करणे आवश्यक आहेच, मात्र अपघात घडल्यास ॲडव्होकेट अविनाश पाटील यासारखे नागरिक मदतीसाठी पुढे येणे ही काळाची गरज आहे, अशा शब्दात त्यांनी कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
परिवहन अधिकारी उत्तम जाधव आज नवापूर सीमा तपासणी नाक्याला भेट देऊन परत येत असताना रस्त्यामध्ये मला हा अपघात झालेला दिसला. याच्यामध्ये दोन वाहनं समोरासमोर टक्कर होऊन याच्यामध्ये दोन्ही वाहन चालक गाडीमध्ये अटकलेले दिसले. त्याच्यामुळे आम्ही ताबडतोब पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. क्रेन आणि ॲम्ब्युलन्स यांना बोलून क्रेनच्या मदतीने दोन्ही वाहन चालकांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे आणि त्यांना नवापूर हॉस्पिटलमध्ये नवापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती केलेलं आहे आणि डॉक्टर कांचन वसावे हे त्यांच्यावर आता उपचार करत आहेत. आणि आजचा आमचा हा रस्ता सुरक्षा सप्ताह हा महिना चालू असून त्याच्यामध्ये रस्त्यावरचे अपघात कमी करण्यासाठी आम्ही विशेष मोहीम राबवत आहोत. परंतु ही मोहीम राबवतानाच दुर्दैवाने हा ॲक्सिडेंट आम्हाला बघायला मिळाला आणि याच्यामध्ये आम्ही दोन्ही वाहन चालकांचे प्राण वाचवू शकलो, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. वाहन चालकांना मी खरोखर आवाहन करेल की रस्त्यावर चालताना आपण ओव्हरस्पीड, दारू पिऊन गाडी चालवणे, सीटबेल्ट न लावणे, हेल्मेट न घालणे या गोष्टीचा वापर केल्यास आपल्या नंदुरबार जिल्ह्यामधले अपघात नक्कीच कमी व्हायला मदत होईल. आपल्या माध्यमा आपल्या माध्यमानुसार माध्यमातर्फे मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की रस्त्यावर आपल्या ड्रायव्हिंग करताना आपल्या जीवाची काळजी घ्यावी व नंदुरबार जिल्हा अपघातमुक्त करण्यासाठी अ, शासनास सहकार्य करावे. शासनाच्या गुड समॅरिटन समॅरिटन स्कीमनुसार अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी शासनानं जी स्कीम केलेली आहे की अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या माणसांना शासनातर्फे पंचवीस हजार रुपयाची मदत दिली जाते, त्यासाठी नक्कीच ॲडव्होकेट पवार यांनी आज अ, खूप चांगली मदत केलेली आहे आणि आम्ही नक्कीच त्यांना या अ, पारितोषिकासाठी अ, आम्ही त्यांची रिकमेंडेशन करणार आहोत.
अजून एक ॲम्ब्युलन्सची पूर्तता व्हावी हे पण बोलून घ्या, कारण की खूप त्रास झाला. एक ॲम्ब्युलन्स म्हणजे दोन पेशंट.
धन्यवाद.
ॲडव्होकेट पवार शिरपूर आणि आमचे जाधव साहेबांनी जे सांगितलं आता त्याच गोष्टीला मी पण सहमत आहे त्यांच्या सगळ्या गोष्टींना. दुर्दैवाने या गोष्टी ज्या घडत असतात ह्या आपल्या काही छोट्याशा चुकीमुळे घडत असतात. म्हणून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीट बेल्ट या काही गोष्टी आहेत, वाहन दारू पिऊन न चालवणे, या सगळ्या गोष्टींच्या ज्या तात्पुरत्या ज्या आहेत या सगळ्या ड्रायव्हरांनी जर काळजी घेतली तर हे सगळ्या गोष्टी टळणार आहेत. आणि आज सगळे लोक इथं उपस्थित झाले, लवकरात लवकर सेवा मिळाली. साहेब स्वतः आले, उपस्थित जागेवर आले, दोघे वाहनधारकांना त्यांनी बाहेर काढलं आणि तात्काळ ॲम्ब्युलन्सनं त्यांना सिव्हिलला पाठवलं. म्हणून आज त्यांचे दोघींचे प्राण वाचवले आणि त्यांच्या प्राणामागे त्यांचा परिवाराचा दोन जीव वाचले. याच्यात खूप मी साहेबांचा अभिमान आणि त्यांच्या टीमचा पण मी धन्यवाद करतो की सगळ्यांनी चांगलं काम केलं आणि तिथल्या स्थानिक लोकांनी बी खूप मदत केली. ते खूप गर्वाची गोष्ट असते, नंतर कोणी कोणासाठी उभे राहत नसतं. आणि आज हे रोडावर सगळे अनोळखी व्यक्तींनी मदत केली. मला आनंद आहे माझ्या या महाराष्ट्राचा. धन्यवाद.